भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी हे धुळ्याहून बैठक आटोपून नंदुरबारकडे येत असताना चिमठाणा गावाजवळ त्यांच्या वाहनास अपघात झाला. या अपघातात कोणालाही जीवितहानी झाली नसली तरी वाहनाचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्राप्त माहितीनुसार आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी धुळे येथील लोकसभा क्लस्टर विस्तारक बैठक आटोपून दुपारी चार वाजेच्या वेळेस नंदुरबारच्या दिशेनं येत असताना चिमठाणा गावाजवळ वेगात येणारी रेतू वाहतूक करणारे डंपर क्रमांक एम एच अठरा बी जी तेवीस अठ्ठेचाळीसने प्रदेश महामंत्री भाजपा विजय चौधरी यांचे वाहन क्रमांक एम एच एकोणचाळीस ए बी पंच्याहत्तर पंधराला जोरदार धडक दिली. या अपघातात वाहनातील कोणालाही इजा झालेली नाही, परंतु वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावेळी वाहनात भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजपा नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, प्रदेश महामंत्री यांचे खासगी सहाय्यक कैलास चौधरी, चालक आणि बॉडीगार्ड हे उपस्थित होते. वाहनातील सर्व इसम सुरक्षित असून पुढील तपास पोलीस करीत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील डोंगरगाव येथे तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास नरेंद्र जयसिंग गिरासे यांची मोटारसायकल रस्त्यावर उभी होती. ती मोटारसायकल बाजूला कर असे ज्ञानेश्वर शांतीलाल पाटील यांनी सांगितले. याचा राग आल्यानं ज्ञानेश्वर पाटील यास नरेंद्र गिरासे यांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजता डोंगरगाव येथे नरेंद्र जयसिंग गिरासे यांनी आपली मोटारसायकल रस्त्यावर उभी केली होती. ती मोटारसायकल बाजूला कर असे ज्ञानेश्वर शांतीलाल पाटील यांनी सांगितले. याचा राग आल्यानं दोघांमध्ये भांडण सुरू झाली. या झटापटीत नरेंद्र गिरासे यांनी ज्ञानेश्वर पाटील यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ज्ञानेश्वर पाटील यांच्या फिर्यादीवरून नरेंद्र गिरासे राहणार डोंगरगाव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जमादार प्रदीप सिंग राजपूत करीत आहे. नंदुरबार शहरातील लाल पेट्रोल पंपाजवळ तीन फेब्रुवारीच्या रात्री चार जण आपापसात मारामारी करताना पोलिसांना मिळून आले. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे दहा वाजेच्या जवळपास नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचं पथक पेट्रोलिंग करीत असताना लाल पेट्रोल पंपाजवळ कुणाल धनराज शिंदे वय पंचवीस वर्ष राहणार नंदुरबार, अल्पेश प्रकाश मराठे वय तीस वर्ष राहणार नंदुरबार, सागर राजेंद्र गायकवाड वय एकोणतीस वर्ष राहणार नंदुरबार, कृष्णा गुलाबसिंग राजपूत वय चौतीस वर्ष राहणार नंदुरबार हे चारही जण आपापसात मारामारी करताना पोलिसांना मिळून आले. या प्रकरणी चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून अकरा मिनिटांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई युवराज राठोड यांच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक स्वप्नील शिरसाट करीत आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील सेजवा गाव परिसरात शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना नाहक त्रास देणाऱ्या वायरमन योगेश वसावेवर तात्काळ कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन आज महावितरणच्या अभियंता श्रीमती कोठारे यांना ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलं आहे. आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता नंदुरबार महावितरण कार्यालयात अभियंता कोठारे यांना सेजवा गावातील ग्रामस्थांनी आपले गाऱ्हाणे मांडले. त्यांनी सांगितले की गावातील वायरमन योगेश वसावे हा नेहमी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात अनधिकृतपणे प्रवेश करून वीज कनेक्शन कट करीत असतो. ग्रामपंचायतीची कुठलीही परवानगी न घेता ग्रामपंचायतीच्या मालकीच्या सबमर्सिबल पाण्याची मोटारवरील वीज कनेक्शन तो देखील कट करत असतो. यामुळे गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. गावात कोणाच्या घरात मयत, उत्तरकार्य, लग्न समारंभ, साखरपुडा आदींसह सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम असले तरी देखील वायरमन योगेश वसावे नामक कर्मचारी कोणासही काही न सांगता अचानक वीज कनेक्शन कट करून तेथून निघून जातो. त्याचा भ्रमणध्वनी देखील बंद असतो. यामुळे सदर कर्मचाऱ्याची अन्यत्र बदली करण्यात यावी व तात्काळ कारवाई करण्यात यावी या आशयाचं निवेदन देण्यात आलंय. अन्यथा ग्रामस्थांच्या वतीनं कार्यालयासमोर जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ वळवी, सरपंच पल्लवी वळवी, उपसरपंच मुका वसावे, प्रशांत वसावे, भारती वसावे, जिल्हा उपाध्यक्ष युवक काँग्रेस पंडित तडवी, मीनाक्षी वसावे, योगेश वसावे, निलेश वसावे आदी उपस्थित होते.
परिसरातील शेतकऱ्यांसह ग्रामस्थांना ग्रामस्थांना नाहक त्रास देऊन वेठीस धरणारा आपला विभागातील वायरमन योगेश वसावे यांची तात्काळ बदली करण्यात यावे, यासाठी आम्ही आणि आमचे ग्रामस्थ आणि परिसरातील विद्युत महावितरण कंपनी आपलं मंडळाला इथं निवेदन दिलेलं आहे आणि त्या वायरमनची तात्काळ बदली करण्यात यावी यासाठी त्यांना निवेदन दिलेलं आहे. जर बदली झाली नाही तर आम्ही जन आंदोलन या कार्यालयासमोर करू असं आम्ही निवेदन देताना सांगितलं.
नंदुरबार शहरातील ब्राह्मणवाडी सभागृहात आज पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञ आरती देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली जनशिक्षण संस्थान नंदुरबार शाखेचा वर्धापन दिन संपन्न झाला. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन, पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला जनशिक्षण संस्थानचे नंदुरबार शाखेचे सदस्य मयुरी चौधरी, गीता कदम, बाबूलाल माळी, शरद जोशी, योगेश पाटील, विजया वाघ, कल्पेश जाधव, राहुल चव्हाण, फतेसिंग पाडवी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात मिलेट महोत्सव अंतर्गत भरड तृणधान्य यावर उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला एकशे साठ प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ आरती हर्षद देशमुख, कृषी विज्ञान केंद्र इथे विषय विशेष तज्ज्ञ गृहविज्ञान म्हणून कार्यरत आहे. आज जनशिक्षण संस्थेचा वर्धापन दिनानिमित्त इथे मला बोलवण्यात आलेलं होतं. जनशिक्षण संस्थेला बावीस वर्ष पूर्ण झालेले आहे आणि तेवीसाव्या वर्षी त्यांनी पदार्पण केलेलं आहे. या बावीस वर्षामध्ये त्यांनी पन्नास हजाराच्या वर प्रशिक्षण दिलेले, विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेले आहे. त्यामध्ये त्यांनी ब्युटी पार्लर, त्याच्यानंतर शिवणकाम, त्याच्यानंतर प्र प्रक्रिया उद्योग असे विविध प्रकारचे प्रशिक्षण दिलेले आहे. आणि आज इथे येऊन त्यांचे काही ज्या उद्योजिका झालेल्या आहेत, जनशिक्षण जनशिक्षण संस्थेने जे प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून ज्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे अशा उद्योजिकांचं इथं मनोगत ऐकण्यास मिळालेलं आहे. आणि त्यांचं मनोगत ऐकून खूप आनंद झाला की जे एस एसच्या माध्यमातून चांगले उद्योजक निर्माण होत आहे आणि असाच जे एस एसनी नेहमी प्रयत्न करावा आणि जे एस एसच्या माध्यमातून स्किल डेव्हलपमेंट विभागातर्फे विविध योजनेद्वारे हे प्रशिक्षण राबवले जातात. आणि जे एस एस ही प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रशिक्षण घेते. गावागावामधल्या तळागाळातील ज्या मुली असतात, महिला असतात, यांना चांगली संधी मिळत आहे की आपलं जे आपल्याकडे प्रत्येकाकडे काही ना काही कौशल्य असते, परंतु ह्या जनशिक्षण संस्थेद्वारे प्रॉपर जे प्रशिक्षण गरजेचं आहे, जसं की शिवणकला आहे, पण शिवणकलेमध्ये पण कोणत्या पद्धतीची शिवणकला आवश्यक असते किंवा किती प्रकारचे ब्लाऊज शिवले जाते, हे सगळं प्रशिक्षण ते गावामध्ये जाऊन देतात. आणि त्याच्यामधून त्या माध्यमातून त्यांना चांगला रोजगार पण मिळालेला आहे. आणि त्या आज त्या आज प्रशिक्षण घेऊन समोरच्या त्याच गावातील इतर बॅचेससुद्धा त्या राबवत आहे. त्याच्यामधून पण जनशिक्षणद्वारे त्यांना रोजगार उपलब्ध झाला आणि सोबतच त्यासुद्धा शिक्षित झाल्या. तर आज जनशिक्षणच्या वर्धापनानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि जनशिक्षण एवढे चांगलं काम करते त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नंदुरबार शहरातील जगतापवाडी परिसरात रात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास भारतीय खाद्य महामंडळाच्या गोदामात माल चढविण्याचे आणि उतरवण्याचे काम करणाऱ्या पस्तीस मजुरांचं अपहरण करण्यात आलं होतं. या प्रकरणी आठ ते दहा संशयितांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार शहराबाहेरील जगतापवाडी परिसरात रात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास गावातील काही आठ ते दहा जणांनी धमक्या देत पस्तीस मजुरांना एका ट्रकमध्ये बसवून त्यांचं अपहरण केलं होतं. ही माहिती कळताच पोलिसांनी पाठलाग करत शिंदखेड्याहून या मजुरांची सुटका केली आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान खगाडिया जिल्ह्यातील भरतखंड येथील रुपेश यादव लडू यादव यांच्या फिर्यादीवरून आठ ते दहा संशयितांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे चौसष्ट, तीनशे तेवीस, पाचशे चार आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार करीत आहे.
तर मध्यरात्री परत नंदुरबार शहर पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये तीस ते पैंतीस लेबरर्स जे हमाल कामासाठी बिहारवरून आलेले होते, असे लेबरर्स यांना बलजबरीने मारहाण करून त्यांना हतियार वगैरे दाखवून दमदाटी करून त्यांना बलजबरीने त्यांचे राहत असलेले ठिकाणावरून एक आयशर गाडीमध्ये फोर्सफुली <clears throat> नेण्यात आला होता. त्याची कल्पना नंदुरबार शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार त्याचप्रकारे त्याचबरोबर आम्हाला रात्री अंदाजे तीन वाजता मिळाली होती, म्हणजे संडे सकाळी सकाळी तीन वाजता ती खबर मिळाली होती. मग त्या अनुषंगाने पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आणि त्या गाडीचा पाठलाग करण्यात आला. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक धुळे यांच्याही संपर्क करून त्यांची मदतीने, त्यांची टीमची मदतीने ती गाडी धुळे जिल्हा सिंदखेडा पोलीस स्टेशनच्या परिसरात त्यांना ब्लॉक करण्यात आला होता आणि त्यानंतर आरोपी गाडी व जे काही लेबरर्स होते त्यांना परत नंदुरबार शहर पोलीस स्टेशनकडे आणून त्याच्यामध्ये क्राईम रजिस्टर नंबर एकशे चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम three forty two, three sixty four, four fifty two, five zero four, five zero six, thirty four I P C, त्याचबरोबर तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता.